कामानिमित्त वरवठणे बाजूकडून गेलेल्या नागोठणे मोहल्ल्यातील 57 वर्षीय अनवर शेख नागोठण्यातील जुन्या पुलावरून पाय घसरून पडल्याने अंबा नदीच्या पात्रात वाहून गेल्याची घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. तर नदीच्या पात्रात अनवर याची शोध मोहीम सुरू असून अद्याप त्याचा तपास लागलेला नाही आहे. तर अनवर शेख हा 10:30 वाजण्याच्या सुमारास वरवठणे बाजूकडून अंबा नदीवरील जुन्या पुलावरून नागोठण्याकडे येत असताना पुलाच्या मधोमध आल्यानंतर अनवर याचा पाय घसरल्याने तो खाली पडला. मात्र त्याने पुलाच्या पिलरचा आधार घेतला आणि तो पिलरला पकडून थोडा वेळ उभा राहिला. त्यानंतर अनवरला पुलाच्या वर घेण्यासाठी उपस्थित नागरिकांनी प्रयत्न देखील सुरू केले होते. तर अनवर यांना पुलावर घेण्यासाठी दोर टाकण्यात आला. मात्र दोरीला पकडून वर येत असतानाच अनवर यांच्या हातातून हा दोर सुटल्याने तो नदीपात्रात पडलाय आणि त्याच वेळेस या ठिकाणी उपस्थित असलेले police head constable Prakash Hambir यांनी नदीच्या पात्रात उडी घेऊन अनवर याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न देखील केले. मात्र हे प्रयत्न अपयशी ठरले आहे. त्यानंतर NVRSS व SVRSSचे रेस्क्यू टीमने घटनास्थळी दाखल घेतली आहे आणि मदत कार्याला सुरुवात केली आहे. SVR आणि SSची रेस्क्यू टीम ही अनवर याचा अंबा नदीच्या पात्रात आता शोध घेत आहे.